जगात प्रत्येक माणूस काही ना काही साध्य करण्यासाठी धडपडत असतो. कुणी ज्ञानाच्या शोधात असतो, कुणी संपत्तीच्या मागे धावतो, तर कोणी आत्मशांती आणि आध्यात्मिक उन्नतीच्या शोधात असतो. पण ही साधना यशस्वी होण्यासाठी ज्या सिद्धीची आवश्यकता असते ती देणारी शक्ती म्हणजेच देवी Siddhidatri. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पूजली जाणारी ही माता भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी, ऐहिक व पारलौकिक उन्नती प्रदान करणारी म्हणून आदरणीय आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मागील भागात आपण नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवीचे आठवे रूप म्हणजेच महागौरीविषयी माहिती जाणून घेतली होती. तर आज आपण नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती, तर दात्री म्हणजे दान करणारी. या प्रकारे Siddhidatri म्हणजेच सर्व सिद्धींची दात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवीची आराधना केली जाते. तिच्या कृपेने सर्व दैवी अभिलाषा पूर्णत्वास जातात. एक दैवी कथा अशी सांगितली जाते की शंकराच्या अर्धांगात Siddhidatri वसते, म्हणूनच तो अर्धनारीश्वर या नावाने विख्यात आहे. वैदिक शास्त्रानुसार स्वयं भगवान शंकरांनीही या देवतेची उपासना करून सर्व सिद्धींचे लाभ प्राप्त करून घेतले होते. या देवीचे पूजन केल्यास अखंड आनंद तथा मोक्षप्राप्ती घडते. देवीचे स्वरूप अत्यंत दिव्य व मनोहर मानले जाते. तिच्या चार भुजांमध्ये चक्र, शंख, गदा व कमळ धारण केलेले आहेत. ती कधी पूर्ण फुललेल्या कमळावर तर कधी सिंहवाहिनी रूपाने विराजमान झालेली दिसते. काही चित्रणात तिच्या आजूबाजूस गंधर्व, यक्ष, सिद्ध, असुर व देव आदरपूर्वक तिच्या चरणी वंदन करत उभे असल्याचे दर्शन घडते. पुराणानुसार जेव्हा विश्व अनंत शून्यतेने, गहन अंधकाराने व्यापलेले होते, तेव्हा चराचरामध्ये कुठेही सृष्टीचे लक्षण नव्हते. त्यावेळी एक सनातन दिव्य प्रकाश किरण सर्वदूर पसरला आणि त्या अथांग रिक्ततायामध्ये प्रत्येक कोपऱ्याला अलोकित करीत गेला. तो तेजोमय समुद्र आरंभी निराकार होता, परंतु क्षणोक्षणी त्या स्थिर आकार येऊ लागला आणि शेवटी तो रूप घेऊ लागला. ते रूप होते स्वयं महाशक्तीचे. ती परमेश्वरी आदिशक्ती प्रकट होऊन ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिमूर्तींचा जन्म घडविते. त्यानंतर तिने त्या त्रिदेवांना आदेश दिला की तुम्ही स्वधर्माचे, स्वकर्तव्याचे मनन चिंतन करा आणि ब्रह्मांड निर्मितीच्या महायज्ञासाठी सज्ज व्हा. मातेच्या आदेशानुसार त्रिदेव सागर तीरावर उपविष्ट झाले व अनंत वर्षे कठोर तपश्चर्या करू लागले. अखेर प्रसन्न झालेली महाशक्ती Siddhidatri स्वरूपे त्यांच्यासमोर प्रकटली. तिने विष्णूला लक्ष्मी, ब्रह्मास सरस्वती व शिवास पार्वती या सहचारणींचे दान दिले आणि त्यांना त्रिदेवांच्या शक्तिस्वरूप ठरविले. Siddhidatri देवीने ब्रह्माला सृष्टी निर्मितीचे कार्य, विष्णूला पालनकर्त्याचे दायित्व व शंकराला संहारकर्त्याचे व्रत अर्पिले. ती म्हणाली, तुमच्या पत्नी या तुमच्या अंगभूत शक्ती आहेत, त्या तुम्हाला धर्मपालनात सहाय्य करतील. याशिवाय मी तुम्हाला दिव्य अद्भुत सामर्थ्यही प्रदान करीत आहे. तेव्हा तिने अष्टसिद्धींचा वर त्रिदेवांना दिला.
अणिमा म्हणजेच शरीराला अणू एवढे सूक्ष्म करणे. महिमा म्हणजेच शरीराला विश्वा एवढे विराट करणे. गरिमा म्हणजेच स्वतःस पर्वतापेक्षा जड करणे. लघिमा म्हणजेच नीरवग्रह व निर्भार होणे. प्राप्ती म्हणजेच सर्वत्र व्याप्त होण्याची सामर्थ्य प्राप्ती. प्राकाम्य म्हणजेच इच्छित कार्य साध्य करण्याची सिद्धी. ईशित्व म्हणजेच संपूर्ण अधिपत्य व स्वामित्व मिळवण्याची क्षमता. वशित्व म्हणजेच सर्वांना आपल्या अधिपत्याखाली आणण्याचे सामर्थ्य. यांशिवाय Siddhidatri देवीने त्यांना नवनिधी व दहा प्रकारच्या अद्भुत सामर्थ्यांचाही वर दिला. त्या दिव्य स्त्री पुरुष तत्वांपासून देवदेवता, दैत्य, दानव, असुर, गंधर्व, यक्ष, अप्सरा, भूत, दिव्य प्राणी, वनस्पती, प्राणी, नाग, गरुड इत्यादी असंख्य जीवांची सृष्टी निर्माण झाली. पृथ्वीवर पर्वत, समुद्र, नद्या, सरोवरे, झरे आणि जलाशये निर्माण झाले. सर्व प्रकारच्या वनस्पती व प्राणी आपापल्या योग्य अधिष्ठानात वास करू लागले. चतुर्दश भुवन रचना पूर्ण होऊन सर्व प्राणीमात्रांना निवासस्थान प्राप्त झाले. नवरात्रीचा नववा दिवस साधकांसाठी सर्वाधिक पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा अत्यंत निष्ठेने केली जाते. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. संकल्पामध्ये मन, वचन व कर्म शुद्ध ठेवण्याची प्रतिज्ञा करावी. देवीचे चित्र किंवा मूर्ती पांढऱ्या वस्त्रावर ठेवून त्यासमोर आसनावर बसावे. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करून देवीचे आवाहन करावे. कमळाचे फूल अर्पण करणे विशेष शुभ मानले जाते. Siddhidatri स्तोत्र, देवी सूक्त यांचे पठन करावे. देवीला नैवेद्य दाखवून आरती करावी आणि प्रसाद ग्रहण करावा. या पूजेत साधकाला आत्मिक शांती, निरोगीपणा आणि चित्तशुद्धी प्राप्त होते. तर अशा प्रकारे नवरात्रींच्या नऊ दिवसांच्या निमित्त आम्ही सादर केलेली देवीच्या नऊ रूपांबद्दल माहिती देणारी आमची ही व्हिडिओ शृंखला आता समाप्त झाली आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.